महायुतीचे उमेदवार आमदार विजयकुमार देशमुख यांच्या प्रचारार्थ धर्मसी लाईन येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं कॉर्नर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. महायुतीतील घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादीच्या सर्वच प्रमुख पदाधिकारी नेत्यांनी चांगलीच कंबर कसली असून शहर उत्तरमधून यंदाही सलग पाचव्यांदा विजय मालकांना सर्वाधिक लीड मिळून विधान भवनात पाठवण्यासाठी राष्ट्रवादीचे सर्वच नेते मंडळी, ज्येष्ठ नेते, सर्वच फ्रंटल सेलचे अध्यक्ष हे अथक परिश्रम घेत आहेत. या सभेच्या वेळेस विजय देशमुख हे येणाऱ्या महायुती सरकारमध्ये निश्चितच मंत्री होणार असून सोलापूरच्या सर्वांगीण विकासाकरता मोठ्या मताधिक्याने त्यांना निवडून द्यावं असं आवाहन जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांनी केलं.
असं मला खात्री वाटते. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आदरणीय दादांचा शुभेच्छा आणि त्यांचा पाठिंबा निश्चितच कायमस्वरूपी मालकांच्या बाजूने आहे. आपण सर्वजण या कार्यक्रमाला उपस्थित राहिलात त्याबद्दल देखील तुम्ही आपल्या सर्वांचा मनापासून आभार मानतो. माझा भगिनी असतील, माझे बंधू असतील, या सर्व
याचवेळी विरोधकांच्या भूलथापांना मतदार राजा पेटीतून चोख प्रत्युत्तर देईल आणि नावातच विजय असलेल्या मालकांचाच पुन्हा एकदा विजय होईल असं प्रतिपादन आनंद चंदनशिवे यांनी केलं आहे.
आपल्या लाडकी बहिणी योजना आपण त्याचे तुम्हाला पैसे मिळाले, पण आम्हाला आमचे जे महायुतीचे बंधू, तुमचे भाऊ आहात, तुम्हाला जे ओवाळणी
महायुतीचे उमेदवार आमदार विजयकुमार देशमुख यांच्या प्रचारार्थ धर्मसी लाईन येथे राष्ट्रवादीच्या वतीनं आयोजित कॉर्नर सभेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रकाश जाधव यांनी तर आभार रुपेश भोसले यांनी मानले. कार्यक्रमास धर्मसी लाईनमधील नागरिकांचा उदंड असा प्रतिसाद मिळाला.